नमस्कार प्रेक्षक हो, C-News Pune Vritta Darshanमध्ये आपले स्वागत. पाहत रहा C-News Pune Vritta Darshan. Acharya Atre एक महाराष्ट्रातलं हरहुन्नरी वादळी व्यक्तिमत्व, राजकारण, समाजकारण आणि साहित्य लेखनामध्ये अग्रेसर असलेले आचार्य अत्रे. आचार्य अत्रे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधला स्नेहबंध हा जगातल्या मैत्रीचा एक अतूट असा दृष्टांत दिला जातो आणि त्या दोघांमध्ये जी वैचारिक देवाणघेवाण होते तीही अत्यंत महत्त्वाची. रतनलाल सोनाग्रा यांच्या उपस्थितीत पुणे श्रमिक पत्रकार संघामध्ये झालेला हा स्नेह मेळावा.
आणि मग सगळी पुस्तकं वाचून काढली आणि आचार्य अत्रेची शैली इतकी माझ्या भिनली की सातारचं जेव्हा साहित्य संमेलन होतं तिथे अत्र्यांचं एक प्रदर्शन होतं, एक फार चांगले व्यवस्थित ते प्रदर्शन बरोबर. त्यांनी अभिप्रायासाठी तिथं रजिस्टर ठेवलं, तर मी तो अभिप्राय लिहिला. विद्याधर गोखले मागे उभे होते, त्यांनी ते पाहिलं आणि म्हणाले, अरे रतन, तुझं अक्षर अत्रेसारखं झालं. म्हटलं माझ्यावरती फार परिणाम झाला, मी त्यांच्या अक्षरात सुद्धा लिहू शकतो.
अत्रेंच्या नावाने पुरस्कार मिळणं हे खरं म्हणजे भाग्याचीच गोष्ट आहे. आणि अत्रेंना मी जसं साहित्यातून पाहिलं आहे तसं प्रत्यक्षही त्यांचा मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या नावाने आज पुरस्कार मिळतो ही निश्चितच आनंददायी आणि आयुष्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सोनाग्रा सरांनी मला त्याच्यासाठी उचित समजलं ही त्याहून महत्त्वाची गोष्ट वाटते, कारण सोनाग्रा सरांना मी अनेक वर्ष ओळखतो, त्यामुळे कदाचित माझ्याबद्दल त्यांना ठाऊक असावं आणि त्याच्यातून त्यांनी हा पुरस्कार दिला असावा असं मला वाटतं.